अभोणा शहरात चार ठिकाणी घरफोड्या, सोन्यासह हजारो रुपये लंपास, चोरीस गेलेली मोटरसायकल सापडली. अभोणा पोलिसांचा कसून तपास सुरू. अभोणा शहरात चोरट्यांनी एकाच रात्री धुमाकूळ घालत चार घरफोड्या केल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. नांदुरी रोडलगत शेषराव महाराज मंदिर परिसर व कंसरा चौकात गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास या घटना घडल्या. चोरट्यांनी रोकड व सोन्याचे दागिने असा हजारो रुपयांचा ऐवज लंपास केलाय. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कंसरा चौकातील शेषराव महाराज मंदिराशेजारी वास्तव्यास असणारे मोतीलाल गोविंदा गावित यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला व तब्बल पन्नास हजार रुपयांची रोकड चोरून नेली. याच परिसरात राहणारे ललित रामचंद्र भोये, हेमंत बागुल व जनाबाई हिरामण चव्हाण यांच्या घरांच्या खिडकीचे गज तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करत रोकड व सोन्याचे दागिने चोरून नेल्याचे उघडकीस आले. याच रात्री हरिभाऊ यादव चव्हाण यांची घराशेजारी लावलेली मोटरसायकल ही चोरट्यांनी पळवून नेली होती. मात्र ही चोरीस गेलेली मोटरसायकल मोहनदरी रस्त्यावर स्थानिक युवकांना आढळून आली. त्यांनी तात्काळ नांदुरी पोलीस चौकीच्या पोलीस कर्मचाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन संबंधित मोटरसायकल ताब्यात घेतली. सकाळी चोरीच्या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी तात्काळ अभोणा पोलिसांना कळवले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तसेच चोरीच्या ठिकाणी फिंगरप्रिंट पथकाला पाचारण करण्यात आले असून सीसीटीव्ही तांत्रिक तपास सुरू आहे. श्रीमती योगिता कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अभोणा पोलीस चोरट्यांचा कसून शोध घेत आहे. दरम्यान एकाच रात्रीत चार घरफोड्या आणि एका दुचाकी चोरीच्या घटनेमुळे अभोणा शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. काही वर्षांपूर्वी याच परिसरात झालेल्या अनेक घरफोड्यांचा अद्यापही छडा लागलेला नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तातडीने छडा लावून चोरट्यांना जेरबंद करावे अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. या प्रकरणी अभोणा पोलीस ठाण्यात C C T N S गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीस नुसार भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अभोणा पोलीस करीत आहेत.
सदरची मोटरसायकल अभोणा येथून चोरी गेल्याबाबत आम्हाला माहिती मिळाल्याने व आम्ही रात्रीच्या वेळी नांदुरी पोलीस दलाचे अंमलदार पेट्रोलिंग करीत असताना नांदुरी ते अभोणा रोड लगत असलेल्या मोंदरी फाट्याजवळ सदरची गाडी रोडच्या कडेला बेवारस स्थितीत मिळून आलेली होती. ती मग गाडी आम्ही नांदुरी पोलीस स्टेशन आणून त्यानंतर सदर गाडीची डिटेल घेऊन खात्री केली असता ती अभोणा येथून चोरी गेलेली होती बाबत खात्री झालेली असून सदरची गाडी आम्ही अभोणा पोलीस स्टेशन येथे गु- पुढील गुन्ह्याचा तपास आम्ही वर्ग करत आहोत.
अं, कधी गावी गेले?
रिटायर रिटायर मुख्याध्यापक.
अ, तुम्हाला कोणी सांगितलं या संदर्भात, चोरीच्या संदर्भात?
आश्रमशाळा. मला अ, फोन आला एकाचा, शेजाऱ्याचा.
हं, हं.
त्याने सांगितलं तुमचं घर तोडलं. मग मी, माझा मुलगा नाशिकला राहतो, नाशिकहून त्याला पाठवलं अगोदर. म्हटलं बघ बाबा काय आहे नेमकं काय असं.
किती ऐवज गेलाय आपला मुद्देमाल?
हं?
किती ऐवज काय गेलं?
पन्नास हजार रुपये गेले माझे. आणि काय आता ते तेवढं पन्नास हजार रुपये गेले.
कॅश होती का?
हो, कॅश होती, कपाटात होते.
ठीक. नाव सांगा मावशी तुमचं.
जनाबाई हिरामन चव्हाण.
अ, कधी कळालं तुम्ही चोरी झाली आपल्याकडे असं? सकाळी?
अ, सकाळी कळालं.
अ, कसे आले चोर इथे?
कसं?
चोर कसे आलेत म्हटलं इथे काय?
अ, खिडकीचे गज कापून आले.
आणि काय काय गेलंय तुमचं चोरीमध्ये?
आमचं पाच ग्रॅम सोनं गेलं, मणी मंगळसूत्र.
आणि कॅश?
पाच एक हजार रुपये गेले.
U T V news, Abhona.